नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तिथून त्याला नगरला रेफर केला. MLC report Shrigonda police स्टेशनला असे आहे की त्या तिथं वाद झाला, वादामधले सगळे जे पीडित पोरं आहेत, हे पीडित पोरं सगळे इथं बसलेले आहेत, त्यांना खूप लागलेले हे त्या गुन्ह्यात आहेत सगळे, त्यांचे साक्ष बी आहेत. काही गोष्टीवर दबाव आल्यामुळे आजपर्यंत काय पोरं बोलले नाही, पण काल परवाच्या रात्रीपासून ते पोरं माझ्या टचमध्ये आले. भाऊ, श्रीगोंदा मोहम्मद संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरामध्ये जी मिटिंग झाली ती मिटिंग आम्हाला पटली नाही, ती अयोग्य मिटिंग आहे की तिथं श्रीगोंदा शहरातील लोकांना जी चुकीच्या पद्धतीने सांगण्यात येते की बाबा ते मयत झाला नसून, म्हणजे मयत झाला, त्याचा खून नाही झाला. पण मला सर्व श्रीगोंदा शहरातील सर्व ग्रामस्थांना कळकळून सांगायचे की ते एवढे जे लोक आहेत हे आज वाचा फोडली या शब्दाला यांनी. मला त्यांना समजून सांगायचं आहे श्रीगोंदा शहराच्या लोकांना की खऱ्याच्या बाजूने उभे राहा. खरोखर त्या माणसाचा मर्डर झालाय, त्या मर्डरमधल्या आरोपींना खरंच तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फाशीची शिक्षा होत असताना त्यातील जे बाकीचे जे आरोपी फरार आहेत, किरण शिंदे साहेबांनी व DYSP साहेबांनी याच्यात तात्काळ लक्ष घालून ते आरोपी सर्व अटक करावेत. जर अटक नाही केले तर 4 तारखेला मी आमरण उपोषणासाठी आम्ही सर्वजण बसणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी. मला एकच सर्व गोष्टी सांगायचे श्रीगोंदा बांधवांना की बाबा आपण एकत्र राहतो हे तुम्ही सामाजिक सलोखा राखण्यासाठी प्रत्येकाला जण तिथं येऊन सांगतो, पण ह्याच्या पाठीमागची जर पार्श्वभूमी बघितली तर स्वतःच्या छातीवर हात ठेवून त्यांनी सांगावं की बाबा ही गोष्ट खोटी आहे. खोटी असती तर श्रीगोंदा पोलीस स्टेशनला अगोदर MLC नसती झाली. तो जर माणूस पडला असता तर हे पीडित पोर आहे त्यांना भरपूर लागलं होतं त्या प्रकरणात. माझी एक कळकळून विनंती आहे, SP साहेबांनी याच्यात तात्काळ लक्ष घालून उर्वरित आरोपी अटक करावेत आणि ह्या कुटुंबाला आणि ह्या परिवाराला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. परत श्रीगोंदा शहरात अशी कुठलीही घटना घडली नाही पाहिजे याचा मी जाहीर निषेध करतो. आणि विशेष म्हणजे त्या समाज कल्याणच्या ह्याच्यातून त्या कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं भाऊ, यासाठी सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं, माझी ही कळकळून विनंती आहे. बाकीचं म्हणताय ना जे स्टेटमेंट घेतलंय, पण ज्यावेळेस घटना घडली ती तीव्रता बघून ज्यावेळेस सर्वजण पोलीस स्टेशनला गेले तर त्यात नमूद काय केलंय की बाबा आमची मारहाण झाली, आमच्यावर दगडफेक झाली, त्यात आमच्या माणसाला लागले, आमच्या माणसाला सदर रुग्णालयात नेलेले, त्या रुग्णालयाच्या डॉक्टरांनी कुठं पाठवले? नगरला, सिव्हिलला. त्यात रेफर केलेले MLC report आहे का नाही, त्यात नोंद काय सांगते, त्या PM रिपोर्टमध्ये काय सांगते, दगडांनी मारहाण झाल्यामुळे ती मयत झाले. मग ते आता पोलिसांनी ठरवायचं. मग तुम्ही काय सांगताय की बाबा म्हणताय ना की बाबा MLC रिपोर्टमध्ये जर मयत झालाय, समोरचे सगळेजण सांगतात की आमच्या तिथं दगडफेक झाली, आम्ही ती स्वतः पाहिली, आमचे हे सगळे त्यातले पीडित लोक आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल झाले खोटे 324 प्रमाणे. उलट ह्यांनाच पाठबळ द्यायचं गावानी शहरांनी. म्हणजे मी काय गावाच्या विरोधात नाही, गाव म्हणून
झालं ना, मागणी काय आहे मग?
आता मागणी उर्वरित आरोपी अटक करावेत आणि जे पीडित कुटुंबातले जे बाकीचे सदस्य आहेत यांना सामाजिक न्याय विभागातून न्याय मिळाला पाहिजे आणि यांना पोलीस सिक्युरिटी मिळाली पाहिजे. जे दबाव टाकते त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ओके, या प्रमुख मागण्या आहेत.
या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आरोपी अटक झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे.
हा? आणि जर नाही झालं तर आम्ही
मग आता ही मागणी तुमची किरण शिंदे PI साहेबांकडे आहे का SDPO कडे आहे?
नाही नाही, आम्ही आता तसं तरी तहसीलला पत्र देणार आहे. त्या पत्राप्रमाणे आम्ही काम करणार.
DYSP कडे मागणी आहे का किरण शिंदेकडे? कारण हा विषय अॅट्रॉसिटी मर्डरचा आहे.
आणि
आणि मुस्लिम असा काही वाद नाही असं पालकमंत्र्यांना सर्वांनी तिथं निवेदन दिलं, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, ते लक्षात येईल ना, तपासात सगळं कळणारच आहे ना. कारण आम्ही पुरावे घेऊनच उतरणार आहे. आम्ही असं काय मोगम बोलणार नाही की बाबा ते दगड लागून पडले का कसे पडले किंवा स्टेटमेंट त्यांच्या घरच्यांचा दबावात घेतलं का कसं घेतलं. त्याच्यापेक्षा आम्ही पुरावे निश्चित उतरणार आहे सगळ्या गोष्टी.
नाही, नाही, ऐक ना, दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
असं उतरणार नाही.
याला तुझं म्हणणं आमच्या लक्षात आलं, पण तिची बैठक होती त्याच्यात तुझ्या म्हणण्यानुसार त्या घटनेला त्यांचं ऐक ना, त्या बैठकीला असं ठरलं ह्याला धार्मिक वळण देऊ नका.
धार्मिक वळणाचा विषय
नाही, नाही, ऐक की मी ते सांगतो, धार्मिक वळण देऊ नका. जी घडलंय ती बरोबर आहे, दगडफेक झाली, आरोप पकडले, पण आता राणेंनी येऊन हिंदू मुस्लिम असं काय त्यांची
माझं एक सरळ सरळ प्रामाणिक पत्रकाराला सगळ्यांना माझी कळकळून विनंती, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या धर्माचा अभिमान आहे, बरोबर? त्या धर्माचा माणूस त्यांना वाटत असेल मयत झालाय, आमचा समाज बांधव मेलाय, धर्माचा बांधव मेलाय, त्याबद्दल जर त्यांना कुठंतरी शंका वाटते किंवा कुठंतरी तळतळ वाटते, ते आले तर त्यात मी त्यांच्यामध्ये चुकीचं बोलणं मला अयोग्य वाटतं. पण जर आले तर त्यांचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे श्रीगोंदा शहराने. आणि श्रीगोंदा शहरातल्या सगळ्यांना माझी कळकळून विनंती की बाबा ह्या गोष्टीला तुम्ही खरोखर अभ्यास करा, तपास करा की बाबा ह्याच्यात खोटं आहे का काय का. तालुक्याने सगळ्यांनी तुमच्या प्रेम केले श्रीगोंदा शहरातल्या सगळ्या कार्यकर्त्यांवर, त्यांनी थोडंसं स्वतःला विचारावं मनाला की बाबा हे खरं आहे का खोटं. जर खरं असेल तर त्यांनी आम्ही भुईकेसोबत 4 तारखेला उपोषणाला बसावं, नसेल तर समजून घेईल की बाबा त्यांना ही गोष्ट मान्य नाही. आणि आपण कुठल्या सामाजिक तेढ निर्माण होईल असं कुठल्या गोष्टीचं माझ्याकडून तर कधी झालं नाही आणि होणार बी नाही. पण खऱ्याची बाजू धरून मी आयुष्यभर संपलो तरी चालेल, पण उभा राहणार.
संदीप लक्ष्मण ससाने. माझी मागणी अशी की संदीप लक्ष्मण ससाने, माझी मागणी अशी की तात्काळ जी घटना घडलेली आहे, जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करावी. जे समाज कल्याण करून जी पीडित ज्यांना मारहाण झाली त्यांना मदत भेटावी आणि जी आरोपी असे जी झालेली घटना आहे त्यात माझे चुलते रामशंकर ससाने यांचा मृत्यू झालेला आहे.
कशामुळे झाला?
आता मी दिवाळीच्या परेडला घरामध्ये जेवण करत होतो, बाहेर आरडाओरडा चालू होती. तर तिथं मी बाहेर बघण्यासाठी गेलो तर माझ्या चुलते तिथं गेले, तर माझ्या चुलत्यांना दगड लागला तिथं डोक्याला, रामशंकर ससाणे यांना. माझी एवढीच इच्छा आहे की त्यांना न्याय मिळावा.
स्वतः चुलत्याचा
माझी एक इच्छा आहे, मला दबावासाठी कोणी काय बोलत असेल, पण माझी एक इच्छा आहे, मला सुद्धा संरक्षण पाहिजे पोलिसांचं कोणाचं तरी, कारण की मला पण दबाव येतोय, पण मी नाव सांगू शकत नाही.
तुमच्या चुलतीचं असं म्हणणं होतं की हिंदू संघटनेचे काही पदाधिकारी बाहेरून आम्हाला भेटायला आलते आणि त्यांनी आम्हाला काय रक्कम देऊ केली, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, माझी एकच इच्छा आहे की मला संरक्षण भेटलं पाहिजे, एवढीच मागणी करतो.
हां, करा सुरू.
आता घडलेली जी घटना आहे 2 तारखेला दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी, तर अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेला कुणी खतपाणी घालू नये, मग ते समाजातील काय घटक असतील किंवा राजकीय काय घटक असतील, कारण घडलेली घटना अतिशय चुकीची घटना आहे. शेवटी एक दगडफेकीमध्ये एक माणूस मेलेला आहे, त्याच्यासमोर आपल्याकडे पुरावे आहेत, दवाखान्याचे MLCचे रिपोर्ट बी आहेत आणि जे पीडित आहेत ज्या लोकांना खरोखर तिथं दगडफेकीमध्ये जे लागलेलं आहे त्या सगळ्यांचे रिपोर्ट आहेच ना तिथं. पोलिसांनी स्वतः MLC दिलेली आहे, बाबा कुणा कुणाला लागले, कुणाकुणाचे नावं येतं, काय येतं. त्याच्यामुळं घडलेली घटना ही चुकीची आहे किंवा खोटी असं तर अशातला तर काही भाग नाही. आणि पोलीस प्रशासनाने कारवाई करावी, त्यांना जे आरोपी जे फरार आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी किंवा जे आणि जर ही गोष्ट जर लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर 4 तारखेला आम्ही आमरण उपोषणासाठी तहसीलदारांना आणि Shrigonda पोलीस स्टेशनला व डेप्युटी साहेबांना व कलेक्टर ऑफिसला आम्ही याविषयी पत्र देणार आहे इथं की लवकरात लवकर आरोपींना जर अटक जर नाही झाली तर आम्ही 4 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहोत. जर जे पीडित कुटुंब आहे, ज्या मयत झालेलं आहे, तर त्यांच्या मुलाला एक सरकारी नोकरी लागावी, त्यांचं कुठेतरी पुनर्वसन व्हावं व सामाजिक न्याय विभागाकडनं जी त्यांना मदत होणार आहे ती मदत मिळावी. तसेच जे बाकीचे जे पीडित लोक आहेत ज्यांना बी दगडफेकीमध्ये मारहाण झालेले आहे, लागलेले आहे, भरपूर लोकांना टाके पडलेले आहेत, डोके फुटलेले आहेत, 3 ते 4 आहे, त्याच्यामध्ये काही महिला आहेत, लहान मुलं आहेत, या सगळ्यांवरती डायरेक्ट बिनधडकपणे दगडफेक झालेली. या दगडफेकीमध्ये ज्यांना ज्यांना लागले त्यांना न्याय मिळावा, मैताला कुठेतरी न्याय मिळावा आणि ह्यांना मदत व्हावी पीडितांना सामाजिक न्याय विभागाकडनं. आणि ह्या गोष्टीचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की अशी घटना परत घडू नये म्हणून आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आज. आणि ही जी घटना घडलेली आहे तर कोर्टामध्ये फास्ट ट्रॅकवरती ही केस चालवावी अशी सरकारकडे आम्ही अपेक्षा करतो आणि मायबाप सरकारने कुठेतरी आम्हाला एक न्याय मिळावा याची आम्ही आशा बाळगतो. आणि ह्या घटनेमध्ये जसं तुम्ही सांगितलं की श्रीगोंद्यामध्ये संत श्री शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरामध्ये जी बैठक झाली की त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की हिंदू मुस्लिम की वाद नाही व्हावा, की तसं आमच्या या घटनेला कुठल्याही वळण देण्याचा कुठलाही हेतू नाही. हिंदू आणि मुस्लिम या वाद व्हावा आमचे कधीच या गोष्टीला समर्थन आम्ही कधीच करणार नाही. आम्ही एक विचारधारेने चालणारी माणसं इथं. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, जी घटना घडलेली ती घटना चुकीची आहे, त्या घटनेचा कुठेतरी न्याय मिळावा. हिंदू मुस्लिम करणं आमचा कधी हेतू नव्हता ना इथून कधी पुढेही राहणार आहे. फक्त जी घटना घडलेली आहे आपल्या हिंदू समाजातील किंवा दलित कुटुंबावरती जी घटना घडलेली तर त्या घटनेला कुठेतरी न्याय मिळावा. आम्ही ज्या समाजात राहतो, आपण समाजात राहतो म्हणजे आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतं. या गोष्टीचं सगळ्यांनी भान ठेवून समाजासाठी काहीतरी ज्या चुकीच्या गोष्टी घडल्या तिथं आवाज उठवला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे तुम्ही कधी जिथं अन्याय झाला तुम्ही त्यांच्या सोबत राहिलंच पाहिजे. तिथं तुम्ही कुठल्याही प्रकारची तुम्ही तिथं चुकीची भूमिका न घेता जिथं अन्याय झाला त्याच्या पाठीमागं तुम्ही उभे राहिले पाहिजे. आणि जे पीडित आहे तर त्यांना तुम्ही उलट मार्गदर्शन केलं पाहिजे, ना की त्यांना दमदाटी केली पाहिजे किंवा त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे. लवकरात लवकर आरोपी अटक व्हावे व पीडितांना न्याय मिळावा असं बोलतो आणि थांबतो.